एक Breaking News आपल्या हाती येते. पारनेर तालुक्यातील पाडळी दर्या येथील शेतकरी संतोष पाराजी सोमवंशी या शेतकऱ्याचे दोन बोकड बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झालेत. रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास बिबट्याने गोठ्याची जाळी तोडून गोठ्यामध्ये प्रवेश केला. गोठ्यातील दोन बोकडांचा फडशा पाडत बिबट्या कोंबडा घेऊन पळाला. शेळ्या कोंबड्यांचा ओरडण्याचा आवाज आल्यावर शेतकरी बाहेर आले. पाहतात तर आपले दोन बोकड बिबट्याने मारले असून कोंबडा घेऊन पळाल्याचे समजले. पारनेर वन विभागाचे वनपरिमंडळ अधिकारी नानाभाऊ शिवराम जाधव यांनी घटनास्थळी धाव घेत तत्काळ घटनेचा पंचनामा केला. शासनाच्या वतीने शेतकऱ्याला सदर नुकसान भरपाई मिळेल असे आश्वासन त्यांनी दिले. पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. यावेळी शेतकरी संतोष सोमवंशी यांनी काही प्रतिक्रिया दिली. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी. पाहुयात बातमी सविस्तर.
जाळी तोडून आला ना?
कसं हे इथं काय एवढं झालंय आणि तुझं काय चाललंय खाऊ खाऊ?
रक्त पिलं.
डास सापडा ना आम्हाला. मी गडबड म्हणून डास कसा नाही गेलं, काय भानगड झाली पण केस उचका.
तेवढीच जागा मोकळी केली. तिथून यायला जागा आहे, इथून यायला जागा आहे, इथून. नाही नाही, तेवढी सदस्य आहे. मला काय माहिती, तेवढीच जागा मोकळी कसं काय?
अहो, त्याला तेवढीच लय झाली.
<laughs>
नाही तर ते बरोबर लय आठवण आली.
तिथं काय, इथं तर फार मोकळं आहे इकडून वडण्या लागलं तिथं.
नाही, त्याला तिथूनच मिळालं, त्याला काय करायचं. मी वनपरिमंडळ अधिकारी NS Jadhav, Parner वनक्षेत्र कार्यालय म्हणून काम पाहत आहे. मला सकाळी संतोष सोमवंशी, राहणार पाडळी दर्या, यांचा भ्रमणध्वनीद्वारे माहिती कळाली की दोन बोकड या ठिकाणी मृत झाले आहेत. बिबट्याचा हल्ला झाल्याचं त्यांनी मला फोनवर सांगितलं. प्रत्यक्षदर्शी घटनास्थळी येऊन मी पंचांसमेत व इतर ग्रामस्थांसमेत पाहणी केली तर दोन्ही बोकडांच्या मानेला बिबट वन्य प्राण्याने हल्ला केल्याचं दिसून आलं. तरी त्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे सर्व कागदपत्रांची पूर्तता करून भरपाई देण्याचं निश्चितपणानं मी <clears throat> या ठिकाणी त्यांना सूचित करत आहे.
मी संतोष सोमवंशी, राहणारा पाडळी दर्या इथला शेतकरी असून पाठीमागचे हे माझं शेळ्यांचं शेड आहे आणि रात्री बिबट्याने माझ्या शेळ्यांवरती हल्ला केला आणि त्यातले माझे दोन बोकड त्याने मारून टाकले. तर ही सदर ही घटना मी सकाळी पाहिल्यानंतर मी वन खात्याच्या अधिकाऱ्यांना, जाधव साहेब आपले जे वेसदऱ्यांचे आहेत त्यांना ही मी सूचित केली आणि तत्परतेने ते सुद्धा येऊन इथे माझा पंचनामा त्यांनी व्यवस्थित केलेला आहे. तरी वन खात्याकडून मला ह्या दोन बोकडांची नुकसान भरपाई मिळावी याची मी इच्छा प्रकट करतो.
आणि वन खात्याने सदर बिबट्याचा काही बंदोबस्त लवकरात लवकर करावा ही आमच्या सगळ्या ह्या शेतकऱ्यांची मागणी राहील.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.